जय श्रीराम भावांनो. तर आपण आलतो आता शिवसृष्टी किल्ला बघायला इथे यशांनी. तर यशला विचारू किल्ला कसा वाटला आजचा बघितलेला.
किल्ला एक नंबर आहे बघा, तुम्ही पण या, तुम्ही पण बघा. एकदम जुन्या काळातली आठवण छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची सगळी सेम.
सेम सेम तसंच किल्ले
असं वाटत नाही की आपण आता कलियुगमध्ये जगत आहे, एकदम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात गेल्या वाटतंय.
वाटतंय.
तुम्ही पण या नक्कीच.
किल्ला बघू शकता तुम्ही. लय नाही, किती पस्तीस रुपये तिकीट आहे ना?
पस्तीस रुपये तिकीट आहे.
पस्तीस रुपये तिकीट आहे.
हे आमचे नागेश.
नागेश बसला इथं बघा, फोटो काढायचा पोज देऊन बसला इथं. नागेश, अं, तुला किल्ला कसा वाटला?
एक नंबर आहे, मस्त, खूप भारी आहे. व्ह्यू पण खूप छान आहे इकडला आणि आज ढगाळ वातावरण झाल्यामुळे अजून भारी वाटत आहे. अं, बाकी धन्यवाद.
धन्यवाद. चला आपण तिकडे बघू की नागेश
ए असा फोटो काढू असे इकडे तुमच्यासोबत
माझ्यासोबत.
असं या.
ए, काल सीन तसं झालं तसं झालं ना इथं नागेश, तोक तोक सेम.
कुठला तो? उई, भाई साहब.
चल चल फोटो काढू दे, चल.
तिथे पुढे काढू आपण.
मावळ झाग झाला फ्लॅश चालू गेला माझा. एक नंबर सीन आहे का याच्या.
नागेश.
रात्री यायला पाहिजे मग. मस्त चालू असतं.
हे बांधायला पण काय कमी खर्च झाला ना. व्हिडिओ.
जागते रहो होशियार.
होशियार.
ए धनुष्यबाण सोडलाय काय बाण? नाही नाही, धरलाय का? मला वाटलं सोडला. कुठं मारायचं?
कसा आहे सीन? अरे धुकाय की तिकडं
ए दुःख म्हण.
दुकान आहे पेट्रोल.
जळ लागले काय तर.
फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही. हो, एक नंबर फिनिशिंग केलेलं आहे मावळ्या शिंदा. तर आपण चाललो गुफेमध्ये.
ये ना, स्टार्टिंग पासून मग माहिती आहे इकडे. महाराजांचं बारसं करायचं. इकडे महाराज कोण दाखवले तुम्ही?
कुठलं?
हे आहे समोर जिरे टोप, तलवार, ढाल.
करंट लागून बाबा.
लाईटी असते.
जिजाऊ साहेब हे राजाराम महाराज, ते अं, संभाजी महाराज. माझं मी एक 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 आहे, पण एक नसेल असं वाटतं मला, कारण मी नव्हतं त्या टायमाला.
ए चल ना वर. तर इथून अशा आता पायऱ्या चढायच्यात आम्हाला.
पायऱ्या चढायला गड चढल्यावर वाढ आहे.
<laughs> अरे वा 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 वा.
नको जाऊ, नको जाऊ, वास वास येईल. नको जाऊ, नको जाऊ.
अरे लिहिलेला नाव आहेत पोरांनी.
इडी ह्याला.
चल.
अरे वर बघ इथं.
जागते रहो यू जागते रहो. बघा इकडे.
नागेश सर आपल्याला माहिती सांगेल.
हा होय की. अभि काय जाऊ वरती.
अरे लय जुनं रे हे पण आता कुठं बांधलेली हे नऊ जाऊ
पडल नागेश, राहू दे. आता चढकी जा, चढकी.
<laughs> नाही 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 उतर रे पोरा.
ये वर.
भोक.
चढला, चला नागेश चढला. आता यश पण चढेल. चढ यश, या
हे नाही आपण
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे.
साईडने चढ यश. नागेश आपण गड जिंकला. <laughs> यश आपण पाहायला जाऊ. ये.
ये वरती.
आलो आलो
ए मोबाईल कुठे माझा?
आहे माझ्याकडे.
आर खेडेकर पुणे शिल्पकार बी आर खेडेकर.
ओ भाई साहब,
महाराज दिसत नाही तुम्ही फोटो कसं काढायचा? दगडी दगडी आहे लोखंड आहे.
System सिस्टम.
म्हणलं रे.
लाईट
हा
मावळ जाग झालं रे.
काय
नदी दिसते नदी.
जागते रहो.
इथे पाहू शकता तुम्ही, नदी दिसते इथून.
ये.
कुठे पडली रे?
पाल खाली पडली रे.
अरे काय नाही राव, चला माहिती उशिरा अडीच वाजले, चल.